आपण पाहता MH 21 Jalna live Marathi. पहा सविस्तर वृत्त.
नमस्कार, मी अजय प्रभाकर सोनवणे. आज उभ्या महाराष्ट्रामध्ये लागलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये आमच्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आन्वा सर्कल या ठिकाणी आमचे एक इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही आहे. आमच्या सर्कलमध्ये एक 11 गावं या ठिकाणी येतात. आन्वा, आन्वापाडा, जानेफळ गायकवाड, करजगाव, देहेड, दानापूर, मोळई असे 11 गाव, इतर गावं येतात. एक आम्ही पक्षाकडे एक इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी आम्ही एक ॲप्लिकेशन दिलेलं आहे. तरी आम्हाला जर तिकीट मिळालं, आमचं जर काही पक्षाकडनं एक संमती मिळाली, तर सर्वात पहिलं जर आम्ही काय करणार ते एक भविष्यात पोरांच्या भविष्याचा विचार म्हणून ज्या जिल्हा परिषद शाळा आहे, सगळ्यात पहिले जिल्हा परिषद शाळा कशा प्रगतीपथावर नेता येईल यासाठी सर्वात पहिले प्रयत्न करणार. बाकी रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, या सगळ्यांबाबत एक हक्काचा माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व प्रयत्न करणार. धन्यवाद.
माझं नाव प्रभाकर पाटील, प्रभाकर सीताराम सोनवणे. माझं गाव पळसखेडा मुर्तड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी रामेश्वर सहकारी साखर कारखाना शिकोरा बाजार याचे संचालक आहे आणि आध्यात्मिकता मी जालना जिल्हा या समन्वय सेलचा मी जिल्हा अध्यक्ष आहे. भारतीय जनता पार्टीचे काम करतो आहे आणि आता आमचं जिल्हा परिषद सर्कल हे आनव आहे आणि एक आनवा ही पंचायत समिती आणि एक आमचं एक वरुड एक पंचायत समिती आहे. आणि जिल्हा परिषदच्या आता इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये आम्ही पार्टीकडे मागणी केली नाही का आम्हाला उमेदवारी इच्छुकमध्ये मिळावं. आमची इच्छा आहे की जनतेसाठी आम्ही रामेश्वर सहकारी साखर कारखान्यातलं सहकार्य म्हणजे जनतेची सेवा केली आणि आताही जिल्हा परिषद ह्या उमेदवारी मागणी केली आणि जनतेच्या विकासासाठी, जनतेच्या कामासाठी आम्हाला उमेदवार असे मागणी आहे. मागच्या काळात मी माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब यांना मागणी केली होती की मला इच्छुक उमेदवारी. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं तुम्ही यावेळेस थांबा, आम्ही दुसऱ्या वेळेस तुमचा विचार करू. आणि आता एक दिवस बैठक झाली, साहेबांनी सांगितलं की सर्कल फिरा, तुम्ही जनतेत जा, जनतेशी भेट या, सखे सोरे सगळं भेटा आणि आम्ही जनतेतून सर्वे करू आणि त्याच्यात नंतर पार्टीचं तिकीट फायनल करू.
ओके.